आई तुझ्या गचरणी आभाळ धरणी येऊन विसावले, देवादिकांचे संकट जाई ग हरुनी तुझ्याच कृपेमुळे. नाद झंकार तू, सारा संसार तू, तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे.
चैत्र महिना सुरू झाला की नऊ वर्षाच्या स्वागताबरोबर सर्वांना वेध लागतात ते चैत्र नवरात्री उत्सवाचे. दरवर्षी ठाण्यातील जांभळी नाका येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज मैदानात होणाऱ्या चैत्र नवरात्री उत्सवास लाखो भाविक देवीच्या दर्शनाला येत असतात. ठाण्याच्या या चैत्र नवरात्री उत्सवाचे आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने आयोजित होत असलेल्या जांभळी नाका येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज मैदान येथे यंदाचे हे सतरावे वर्ष व यापूर्वी चरई येथे बारा वर्ष असे एकूण एकोणतीस वर्ष हा चैत्र नवरात्री उत्सव साजरा करीत आहेत. या चैत्र नवरात्री उत्सवाची सुरुवात गुढीपाडव्याने होत आहे. मंगळवारी नऊ एप्रिल ते रामनवमी बुधवारी सतरा एप्रिलपर्यंत चालणाऱ्या या नवरात्री उत्सवात अनेक मान्यवर देवीच्या दर्शनाला येत असतात. आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या यंदाच्या नवरात्री उत्सवात राम मंदिराचा देखावा साकारण्यात आला आहे. नऊ एप्रिल रोजी कोळी गीते Santosh Chaudhari प्रस्तुत दादूस आला रे हा कार्यक्रम तसेच विविध समाजातील मान्यवरांचा सन्मान देखील करण्यात आला. यावेळी खासदार राजन विचारे, जिल्हा प्रमुख केदार दिघे, प्रदीप शिंदे, प्रवक्ते अनिश गाढवे, ठाणे उपशहर प्रमुख दीपक साळवी, युवा सेना उपजिल्हा अधिकारी अर्जुन सिंग डांबी, युवा सेना अधिकारी किरण जाधव, माजी नगरसेवक मंदार विचारे, माजी नगरसेविका नंदिनी विचारे, विभाग संघटक अपूर्वा तेलवणे, नंदा कोथळे, सुनंदा देशपांडे, उपविभाग संघटक राजेश्री सुर्वे तसेच मेघा विचारे, वनिता कोळी तसेच ठाणे, Navi Mumbai व भाईंदर येथील माजी नगरसेवक, विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख, युवा सेना, युवती सेना आदी मान्यवर व इतर ShivSena पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खरं तर आजचा खूप मानाचा दिवस आहे, गुढीपाडव्याचा पहिला दिवस आणि या पहिल्या दिवशी सर्वच माझ्या प्रेक्षकांना, महाराष्ट्रातील जनतेला भेटण्याची संधी लाभते. आपल्या ह्या आवाज टुडेच्या व- मार्फत मला लोकांपर्यंत पोचता येतं. तुमच्या चॅनलला आणि हे जे ब बघणारी जी मंडळी आहे चॅनल, त्यांना खूप खूप गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देतो आहे. आणि खरंच ठाणेकरांचं प्रेम आणि खास करून साहेबांच्या वतीनं देखील मला या ठिकाणी प्रत्येक वर्षी पहिल्या दिवशी बोलवलं जातं, खूप छान वाटतं. आणि आज गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती माझी संपूर्ण टीमच्या वतीनं अतिशय सुंदर आपला दादूस लय दिलदार, आपला दादूस लय दिलदार हे जबरदस्त एक अल्बम आपल्यासाठी येऊ ठाकलेला आहे. याची सगळ्यांनी मजा घ्या आणि आमच्या ह्या चॅनलला देखील आपण सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, खूप खूप भरभरून प्रेम द्या. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना शुभेच्छा. दादूस आला रे, आपला दादूस, आपला दादूस.
बघा, टाईमली म्हणतात ना तसं वेळेनुसार अतिशय उत्कृष्ट वाटला. कारण आता आम्हाला म्हणजे आता लगेच आमच्या डोंगरावरच्या आईची आठवण आली. म्हणजे आता आता अंग भरलं म्हणतात तसं अंग भरून आलेलं, कारण त्यांच्या कलाकारांनी तसं प्रेझेंटेशन चांगलं केलं. धन्यवाद.
नमस्कार, मी चैताली सुरेश नाखवा. इथे आज गुढीपाडव्याच्या निमित्ताने आनंद चॅरिटेबल ट्रस्ट आणि राजन विचारे यांच्या प्रोत्साहनात जे आमचे सत्कार झाले त्याच्याबद्दल मी खूप आभार मानते तुमचे. असंच पुढे सगळ्यांनी काम करत राहावं ह्या. तर राजन विचारे आणि आनंद चॅरिटेबल ट्रस्ट यांनी आज सगळ्या आगरी कोळी बांधवांनी ज्यांनी काही मोठं कार्य केलं आहे त्यांचा सन्मान केला आहे, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. आणि माझा तरी आता माझं M B B S complete झालं आहे म्हणून माझा इथे सन्मान करण्यात आलेला आहे. तर माझ्या या सन्मानाने अधिकाधिक आपल्या समाजातले लोकांनी वैद्यकीय क्षेत्रात येऊन आपले कर्तृत्व गाजवावे हीच अपेक्षा आहे माझी.
अ, नमस्कार. आज गुढीपाडवा, आपल्या हिंदू नव नव नववर्षाची आज पहिला दिवस. सगळ्यांना सर्वप्रथम ठाणेकरांना ह्या नववर्षाच्या शुभेच्छा देते. हे वर्ष सगळ्यांना सुखाचं, समृद्धीचं आणि आरोग्यदायी जावो ही आई जगदंबेकडे प्रार्थना करते. आज चैत्री नवरात्रोत्सव आनंद चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या माध्यमातून चालू झालेला आहे. दरवर्षीच राजनजी विचारे पहिला दिवस या आगरी कोळी भूमिपुत्रांना देतात, हा मला खूप क्षण अभिमानास्पद वाटतो. आणि जे विविध मान्यवरांचा इथे सत्कार झाला त्यांना त्यांच्या पुढच्या आयुष्यात आई जगदंबा खूप यश देवो आणि अजून काम करण्याची प्रेरणा देवो असं मला वाटतं. आणि अशाच प्रकारे भूमिपुत्रांना कधीकधी डावललं जातं. बऱ्याच ठिकाणी असं होतं की भूमिपुत्रांना डावललं जातं, पण इथे तसं कधी होत नाही. पहिला मान हा कोळी आगऱ्यांचाच असतो. आणि निश्चितपणे मी राजनजी विचारे साहेब आता खासदारकीला उभे आहेत, निश्चितपणे त्यांना देखील शुभेच्छा देते. ते भरघोस मताने या ठाण्यातनं निवडून येतील अशी मी आशा ह्या आई जगदंबे चरणी प्रार्थना करते.
व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया रिपोर्ट, Navi Mumbai.